अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना आपापल्या अंगणवाड्यांमध्ये रुजू व्हावे. जवळपास 70 लाख बालके आणि गरोदर मातांना अंगणवाड्यांच्या माध्यमातून पोषण आहार पोहोचवला जातो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे आंदोलन गेल्या सव्वा महिन्यांपासून सुरू असून त्यांच्या मागण्यांपैकी निम्म्याहून अधिक मागण्या शासनानं पूर्ण केल्यात. उर्वरित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शासन करत आहे, असे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. महाराणी सईबाई यांच्या जन्मस्थळी अभिवादन करण्यासाठी फलटण येथे आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार दीपक चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, बाजार समितीचे सभापती रघुनाथराजे नाईक निंबाळकर उपस्थित होते. तटकरे म्हणाले, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या निम्म्याहून अधिक मागण्या शासनानं पूर्ण केल्या. त्यामध्ये 13,000 मिनी अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती दिली आहे. तेथे मदतनीसांची 13,000 पदे निर्माण होणार आहेत. भाऊबीज भेट, इतर सवलती आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शासन करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वर्षातील 300 दिवस बालकांना पोषक आहार द्यावा. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी कामावर लवकरात लवकर रुजू व्हावे. बालकांना आहार आणि सुविधांपासून वंचित ठेवू नये, असे तटकरे म्हणाले आहेत.